Bhakti's Kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत पितळेचा इडली कुकर. तर हा पितळेपासून बनवलेला आहे, जो आपण ॲल्युमिनियमचा नेहमी वापरतो ना, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळा असा पितळेचा इडलीचा कुकर आहे. तर सर, ह्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा ना आम्हाला.
हां, जसं आपण पाहिलं की आपण जे ॲल्युमिनियमचे वापरतो नेहमीचे जसे, त्याच्यामध्येच आपल्याला हे ब्रासचे इडली कुकर बनवलेलं आहे आणि शिवाय याला कलाई पण केलेली आहे.
हां. हां. अच्छा, कलई केलेली आहे ऑलरेडी. आणि हे बघा, हे असे भांडे आहेत इडली बनवायचे, तर यांना पण कलई केली आहे.
याला पण कलाई केलेली आहे.
हां.
तुम्हाला समजा हे एक एक प्लेट ही अशी अशी रिमूव्ह होते.
हां.
याला आपण एक एक प्लेट रिमूव्ह करू शकतो आणि आपण याला परत ते लॉक लावू शकतो.
ओके, ती एक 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 अशी काढू शकतो. तर हे बघा, खूप छान कन्सेप्ट आणलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण जे काय असते ते स्टीम होऊन, म्हणजे हेल्थ वाईज पण याचे खूप उपयोग आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे आहे इडलीचा कुकर आहे. हे बघा, खूप छान आहे भांडं पण. हे बघा, तर असं याच्यामध्ये ठेवून वरून असं बंद करू शकतो. तर सर, याची साधारण प्राईस काय?
हे आपल्याला 5500पर्यंत पडतं
5500, म्हणजे पूर्ण डिस्काउंट करून 5500.
डिस्काउंट करून.
तर फ्रेंड्स, आहे पण तसा तो कुकर बघा ना, किती युनिक आहे आणि वेगळा आहे. तर याची प्राईज आहे 5500, पूर्ण डिस्काउंट करून सांगतायत सर. तर हा झाला इडलीचा कुकर. तर तसंच आपल्या इथे ना चमचे पण सरांनी अवेलेबल करून दिलेले आहेत. तर आपल्याला रोजच्या स्वयंपाकामध्ये जे लागतात ना, झारा, कालथी, उलटणी, असे चपातीचे किंवा हे भाजी सर्व करण्यासाठी वगैरे, तर सर याची प्लीज एक एक करून माहिती द्या आम्हाला.
जे नॉर्मल आपण जे पाहतो स्टीलची, ॲल्युमिनियमची जी किचन कटलरी येते, त्याच्यामध्ये हे ब्रासमध्ये बनवलेली आहे.
हां. हां, तर हे भाजी सर्व करण्यासाठी आपण यूज करतो. हे झालं चपाती वगैरे पलटण्यासाठी यूज करतो आपण कालथी.
पलटा आहे, जारा बनवला आहे.
हां, तर हे बघा असं आहे. झारा पण आहे फ्रायसाठी, भाजी परतवण्यासाठी वगैरे. हे बघा, असा पण आहे, थोडा कमी डीपवाला पण आहे आणि असा पण आहे. हे बघा.
हे भात वाढण्यासाठी आहे.
अच्छा, भात वाढण्यासाठी. हे बघा किती सुंदर डिझाईन केलेली आहे याच्यावर, खूप सुंदर आहे. भात वाढण्यासाठी आहे. कन्सेप्ट बघा सरांकडे केवढे अवेलेबल आहेत. तर सर, हे साधारण काय रेंजमध्ये येणार?
हे अप्रॉक्सिमेटली 200 ते 250पर्यंत सिंगल पीस पर पीस तुम्हाला येतो.
एक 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 तर आता एक पीस समजा 200-250 असे पडणार तुम्हाला, तर याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता. आणि सर, हे तुम्ही डिस्काउंट करून बोलताय 200-250?
हां, हे डिस्काउंट करून असे MRP 550पर्यंत MRP येते.
अच्छा, पण सरांकडे 200-250.
डिस्काउंट करून तुम्हाला 200-250पर्यंत तुम्हाला हे भेटून जाईल.
हां.
डिपेंड ऑन साईजेस, साईजच्या प्रमाणे.
हां, तर तसंच सरांकडे हे बघा, हे फोक आहेत. तर सर, हे प्युअर पितळेचं आहे ना?
नाही नाही, हे PVD coat केलेलं आहे.
अच्छा, कोट केलेला आहे का?
हां हां, हे ब्रास नाही आहे, स्टीलवर त्याला कोटिंग केलेलं आहे.
तर हे बघा. अच्छा, फक्त वरून कोटिंग. अच्छा, तर हा कितीला जाईल असे?
हे पडेल तुम्हाला 250पर्यंत.
250पर्यंत. आणि हे वाले?
हे प्युअर ब्रास आहे.
प्युअर ब्रास, म्हणजे याच्यात कोटिंग वगैरे काय नाही आहे.
नाही नाही, प्युअर ब्रास आहे.
तर हे काय प्राईजमध्ये जाईल?
तर हे पर पीस तुम्हाला 70-80पर्यंत एक पीस पर.
एक पीस 70-80पर्यंत.
हां,
हे बघा, तर ह्याचे ॲक्च्युली फ्रेंड्स बेनिफिट्स एवढे आहेत, तर प्राईज एवढी असणारच ह्याची, कारण हेल्थसाठी हेल्थच्या पुढे काय नाही आहे आपल्याला.
तर हेवी गेजमध्ये आहे, टिकणारे आहेत व्यवस्थित.
हेवी गेजमध्ये आहे.
तर हे बघा, हे अशा प्रकारे ना म्हणजे किचनची सगळी कटलरी इथे अवेलेबल आहे. आणि आणखी मला असं युनिक वाटलं म्हणजे हा तूप ठेवायचं भांडं आहे खास तुपासाठी. तर सर हे दाखवा जरा खोलून आणि सांगा.
याच्यात दोन साईज अवेलेबल आहे. हे मीडियम आहे, याच्यात एक साईज अजून लहान पण आहे.
हां. हां.
आणि याची जे कॅपॅसिटी आहे साधारण 200 ml आहे.
हां.
आणि एक चमचा पण दिलेला आहे वापरण्यासाठी.
वाव, तुपासाठी.
ठीक आहे. हां, आणि हां, असं आपण ओपन करू शकतो.
हां, हे बघा असा इथून असं आहे. ओके.
आणि याची जे ऑन MRP आहे 650 रुपये प्राईज आहे, डिस्काउंट करून 430पर्यंत येईल.
हां. हां. हां.
ठीक आहे.
छान आहे.
हां, वॉरंटीमध्ये फुल याचं काय खराब, लाईफ टाईम वॉरंटी, काय होतच नाही, शक्य नाही.
आणि वॉरंटी वगैरे सर काय? लाईफ टाईम. खराब व्हायचा प्रश्न नाही, कारण हे प्युअर आहे.
प्युअर प्युअर पितल प्युअर देणार.
बरोबर बरोबर. आता हे डब्बे बघतोय आपण, तर सर हे डब्यांबद्दल थोडी माहिती आहे. मोस्ट ऑफ कशाला उपयोग करतो?
हे छोटे डबे आहे, याच्यात आपण चाय साखर आणि याच्यासाठी वापरतो. बाकी मोठे साईज पाहिजे तर मोठे साईज पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां, चहा साखर अवेलेबल करून देणार. तर सर हे सिंगल पीस पण घेऊ शकतो आपण?
हो, आहेत ना. हां हां, सिंगल पण घेऊ शकतो.
तर याचा साधारण मला अंदाज द्या ना प्राईसचा.
साधारण समजा याची ऑन MRP 500 रुपये प्राईज आहे, आपल्याला डिस्काउंट करून 315 रुपयाला येईल.
हां.
आणि एकदम छोटी साईज आहे.
अच्छा.
ह्यानंतर एक साईज मोठी आहे, हे 720 आहे, 450पर्यंत येईल.
हां. हां. अच्छा. तर आणि जर पाहिजे असेल तर सेट पण द्याल ना तुम्ही?
हो, सेट पण देऊ आणि सुटेबल पाहिजे तर सुटेबल पण आपण देऊ अरेंज करून.
वा, मस्त आहे, मस्त आहे.
ठीक आहे.
आता नेक्स्ट बघतोय ही हंडी बघतोय. तर ही ॲक्च्युली ना बिर्याणी, भाजी वगैरेसाठी
बिर्याणी, भाजी, पुलाव आपण मल्टीपर्पजसाठी याला वापरू शकतो.
वापरू शकतो. तर हेवी गेज आहे आणि हां.
हां, आणि खूप हेवी आहे आणि बीट ढाकण आहे. आणि हा एक मीडियम साईज आहे, याच्यात एक साईज छोटी पण आहे आणि हा एक साईज छोटी आहे.
दाखवा. ही बघा, ही छोटी साईज आहे.
आणि ह्यापासून मोठी पाहिजे तर मोठी पण अवेलेबल आहे आमच्याकडे. ठीक आहे.
अच्छा, आणि प्लस कलई पण केलेली आहे. तर ह्याचा साधारण मला प्राईसचा अंदाज द्या ना.
हां, प्लस कलई पण. हां, प्राईस समजा याची विथ कलई आहे 4850 आहे, तो डिस्काउंट करून समजा हे 3200पर्यंत येईल.
हां. हां.
आणि याच्यात हे छोटी साईज आहे, हे 2700पर्यंत येईल.
हां. आणि जर कोणाला पुरा सेटच न्यायचा आहे 3 भांड्यांचा तर तसा पण द्याल?
हो, पूर्ण सेट पाहिजे तर सेट पण देऊ. तुम्ही सेट घेतले तर एक्स्ट्रा 5% आपण डिस्काउंट करून देऊ.
सेट पण द्याल ना? द्याल, ओके.
हो.
ते तर ही पण आणखी एक हांडीच आहे. तर सर ही नॉर्मली कशासाठी यूज करतो आपण?
हे नॉर्मली हे स्पेशल समजा बिर्याणीसाठी हे पण वापरतात आणि पुलावसाठी पण वापरतात.
बिर्याणी.
आणि याला कसं हे थोडं युनिक डिझाईन दिलेलं आहे, हे राऊंडमध्ये दिलेलं आहे.
हो हो. त्याला मठार बोलतात ना सर?
आणि हा मठार, हा मठार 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 बोलतात.
मठार, मठार.
आणि आतून कालही केलेलं आहे.
ओके, कलई पण केलेली आहे.
हां हां, याची पण जे किंमत आहे 3250 आहे आणि डिस्काउंट करून समजा 2150पर्यंत बसेल.
हां, बसेल.
आणि हे मीडियम साईज आहे, याच्यात हा साईज अवेलेबल आहे, छोटी आणि मोठी पण अवेलेबल आहे आमच्याकडे.
मग ह्याच्यात पण साईज अवेलेबल होतील? दोन्ही अवेलेबल होणार.
हो.
ओके. डब्बे बघितले, असे चमचे बघितले. आता तुम्हाला मी दाखवते यांच्याकडे ना पितळेचे खूप सुंदर असे ना हे आलेत, पाण्याचे माठ आलेत आणि एवढी सुंदर काय डिझाईन आलेली आहे हे बघा. तर सर हे पितळेच आहे ना?
कॉपर, कॉपर तांबा. तर हे बघा, असे आलेले आहेत पाण्याचे माठ आणि त्याला डिझाईन बघा किती सुंदर केलेले आहेत. हे बघा, हा एक झाला, हा एक झाला. हे बघा सर, काय बोलतात याला?
त्याला कोटिंगवाले बोलतात.
कोटिंगवाले.
आणि हे कंपनीचे समजा एट्रो ब्रँड असतात.
हां
कोपरमध्ये जे सगळ्यात बेस्ट आणि रिच कंपनी असतात ना, ते ब्रँडच्या एट्रो.
हां हां, ॲट्रो.
हां, याचे जे ऑन MRP आहे ना, ऑन MRP म्हणून तुम्हाला 30% डिस्काउंट भेटेल.
अच्छा.
आणि हे एक ब्रँड आहे एसकेचा.
हां हां,
हे समजा 2000, 1800, 2200, 2500 या रेंजमध्ये अवेलेबल.
असे मिळणार. आणि हा थोडासा छोटा आहे, लहान आहे.
हां हां हा लहान साईज आहे, लेकिन याची पण डिझाईन थोडं युनिक आहे.
हां, युनिक आहे, खरंच युनिक आहे.
हां,
हे बघा, इथे असा नळ पण दिलेला आहे आणि डिझाईन बघा किती छान आहे, मस्तच वाटते. हे बघा. तर सर, हे काय प्राइस रेंजमध्ये साधारण जाणार?
याची जे प्राईज आहे समजा 1800, 2000, 2500, 3000 या रेंजमध्ये बसेल आपल्याला.
बसेल आपल्याला?
हां, जसं आपण छोटा मोठा साईज घेणार, जाड असा
छोटा मोठ्या साईज होणार 1800 पासून ते 3-3.5 हजारापर्यंत बसणार.
बसेल.
हे बघा, तर हे झाले यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारचे माठच बोलू शकतो याला आपण. माठ फक्त आकार थोडासा वेगळा असतो आणि प्लस लीड आहे. तर हे तुम्ही इथून घेऊ शकता. मध्ये बघा, आता पितळेच्या, ब्रासच्या वेगवेगळ्या पाण्याच्या बॉटल्स आलेल्या आहेत. तर सर प्लीज एक एक करून आम्हाला सांगा आणि या खूप युनिक आणि वेगळ्या वाटत आहेत.
हां, तर जे आपण पाहतोय हॅमर्डमध्ये, प्लेन आणि हॅमर्डमध्ये तुम्हाला हे टू टोनमध्ये तुम्हाला हे एक बॉटल बनवलेली आहे.
हां हां, ओके,
डॉक्टर वैदिक कंपनीची आहे आणि प्युअर कॉपरची बनवलेली आहे या टाईप.
प्युअर कॉपर. अच्छा.
त्याच्यामध्ये अलग अलग खूप सारे व्हेरियंट्स आहेत.
हां,
हे अँटिक कार्विंग केलेलं आहे.
ओके. हे बघा, कार्विंग केलेलं आहे त्याच्यावर, खूप छान केलं आहे.
तसंच याच्यावर हे ॲनिमल कोट असतं, हे कोट केलेलं आहे.
ओके, मग हा निघत नाही का सर क्लीन वगैरे केल्यावर?
नाही, नाही निघणार. नाही, बिलकुल नाही निघत.
ओके, खूप छान आहे. हे थोडी लहान साईजची म्हणजे ट्रॅव्हलला वगैरे, स्कूल कॉलेजमध्ये कुठे घेऊन जाऊ शकतो.
हां, हे ट्रॅव्हलिंगला वगैरे किंवा नॉर्मल आपल्याला पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. हां, नॉर्मल हँडी बॉटल आहे आणि याच्यावर तुम्हाला इकडे बघणार तर हे लहान लहान सर्व बारीक बारीक कोरणी केलेली आहे.
ही किती लिटरची आहे सर? हो, ही किती लिटरची आहे साधारण सर?
हे 350 ml.
350 ml.
हां,
म्हणजे स्कूलला मुलांना देऊ शकतो आपण प्लास्टिकच्या बॉटल देण्यापेक्षा.
देऊ शकतो. नॉर्मलपेक्षा थोडीशी अजून युनिक आणि हेल्थ वाईज पण चांगलं आहे.
हां, हेल्थ वाईज चांगली आहे.
हां,
आणि ह्या अशा आहेत कार्विंग केलेल्या आणि सेम.
त्याच्या हे पण हे कार्विंग केलेलं आहे, एकदम अँटिक लुक त्याला येतं.
हो, छान वाटते. ही बघा अशी आहे. तर सर ह्या साधारण काय प्राइस रेंजमध्ये येणार या बॉटल?
हे 450पासून 1300पर्यंत अलग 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 आहे.
450 ते 1300. ओके, हे बघा, खूप छान आहेत,
450, 750, 850,
एकदम अमेझिंग व्हरायटी आहे.
900.
तर गाईज व्यवस्थित रिझनेबल प्राईज आहे आणि खूप व्हरायटी आहे सरांकडे, तर या यांच्या इथे. तर मॅडम प्लीज ह्याच्याबद्दल आम्हाला थोडं सांगा.
पितळ वाटी आणि हे ग्लास चहा पिण्यासाठी चहा असं म्हणून चहावाले पण वापरतात, करतात.
हां, मोस्ट ऑफ चहा वगैरे पिण्यासाठी, ज्यांना पेल्यामध्ये पियायची सवय असते वापरतात, बरोबर.
आणि त्यानंतर हे पितळेचे ग्लास आहे, मीनाकारी केलेलं आहे त्याला, पाणी पिण्यासाठी आहे.
मॅडम, हे ग्लास आहे ना? नॉर्मल पाणी पिण्यासाठीच यूज करतात ना? हां.
आणि हे तीन वाट्या मीनाकारीवाले,
अच्छा, हे बघा मीनाकारी केलेल्या. तर ह्याची काय प्राईज आहे साधारण?
हे 550 रुपये,
हां, लेस करून किती होतील तरी?
लेस करून 450पर्यंत येईल.
अच्छा, आणि वाट्या?
वाट्या हे 360 MRP आहे, हे 250पर्यंत येईल.
हां, 250पर्यंत जाणार. आणि हा ग्लास, हे ग्लास बघा किती सुंदर आहे.
360 MRP, 250पर्यंत जाईल.
ओके. आणि तसंच मॅडम, ही ना बॉटल खूप किती छान वाटते, म्हणजे व्यवस्थित मोठी आहे.
2250 MRP आहे याची.
2250.
हां, 1.5 लिटर.
किती लिटर पाणी बसेल? 1.5 लिटर पाणी बसेल. हे बघा, छान आहे ही बॉटल. तर ही 2250लाच कमी 1500पर्यंत जाणार.
आहे, 1500पर्यंत जाईल.
हे बघा, छान आहे, प्युअर आहे ना? आणि प्युअर कॉपर, प्युअर तांब्याची आहे.
प्युअर तांबा आहे, प्युअर.
शॉपमध्ये ना पितळेच्या ग्लासांची पण एवढी काही व्हरायटी आहे. तर सर, एक एक करून आम्हाला दाखवा आणि प्राईस पण सांगत चला.
हां, आणि हा एक डिझाईन आहे, हे प्लेन याला डिझाईन म्हणतात.
हां, ही हां.
आणि याची असं 380 रुपये किंमत आहे.
आणि जर सेट घेतला सर असा 12 वगैरेचा तर डिस्काउंट कराल ना?
हो, डिस्काउंट करून लावू आम्ही. मग ते 250 रुपयाला समजा एक बसेल.
हां.
आणि याच्यात अजून जाड पाहिजे तर हा असा याला सिग्नेचर डिझाईन म्हणतात.
ओके.
सिग्नेचर डिझाईनमध्ये समजा थोडासा हेवी असतात.
ओके, जड असतो.
हां, तर याची 430 प्राईज आहे, हे 275पर्यंत येईल.
ओके.
आणि 275च्या रेंजमध्ये समजा 1, 2, 3 आणि हे 4 डिझाईन आहेत.
हां.
हां
अच्छा, तर हे बघा डिझाईन दाखवते मी तुम्हाला अशीच. ही बघा किती छान वाटते.
हां
ही एक डिझाईन झाली.
हां,
आता ही अशी एक आहे. सर, हे पण पितळच आहे ना?
पित्तल, पित्तल, प्युअर पित्तलचं आहे.
अच्छा, ह्याच्यावर हे केलं आहे त्यांनी, पूर्ण वर्क केलेलं आहे.
हां
हे बघा, छान वाटते.
हां,
हे पण पितळेचंच आहे, ठसेवाली.
आणि हे ठसेवाडी आहे.
अच्छा, हे बघा, अशी वेगवेगळी नावं असतात त्यांना.
हां, हे रिंग glass.
हे बघा, ring glass. Okay, ring glass plain पण आहे.
हां, आणि हे plain glass आहेत.
जर कोणाला डिझाईनवाले नको असतील तर असे प्लेनवाले पण घेऊ शकता.
हां, प्लेन पण पाहिजे आणि कासेचं पाहिजे तर कासेचं पण आहे.
अच्छा, काशाचे दाखवा.
या प्युअर कासेचा ग्लास आहे.
हे बघा, हे प्युअर काशाचे पण ग्लास आहेत.
हां, दोन प्रकारचे.
हे बघा, आणि हा एक आहे काशाचा ग्लास आहे आणि हा खूप जड आहे.
हां,
तर सर, हे काशाचे काय प्राईजमध्ये येणार?
कासेचा प्राईज असा, याची किंमत आहे 600 रुपये प्राईज आहे.
हां.
डिस्काउंट करून 370 रुपयाला येईल.
हां.
आणि एकदम हेवी घेतले तर 400पर्यंत येईल.
400पर्यंत. हे भरपूर हेवी आहे, जड आहे.
हां, भरपूर आहे.
हां, तर ही झाली ग्लासांची व्हरायटी. तर बहुतेक अशी यांच्याकडे पितळेच्या भांड्यांची एवढी काही अशी व्हरायटी आहे. आज एक दोन व्हिडिओमध्ये हायली रिकमेंडेड म्हणजे कमेंट येत होती हा पितळेच्या केळीच्या पानासाठी. तर सर प्लीज ह्याच्याबद्दल थोडी माहिती द्या, जी प्राईज वगैरे कशी काय?
जे आपण स्टीलची पाने पाहतो, केळी पान, त्याच्यामध्ये हे प्युअर ब्रासची पान बनवलेलं आहे.
हां, बरोबर, पान आहे. हां,
पान शेपची डिश आहे. हे मल्टीपर्पज आहे.
ओके.
तुम्ही याला ॲज ए गिफ्टिंगला पण चालतं, तुम्ही देवाला पण चालतं, तुम्हाला पूजेला किंवा नैवेद्याला चालतं.
किंवा स्वतः घरी देवाऱ्यामध्ये नैवेद्य. हां,
आणि एकदम सुंदर त्याला मिरर पॉलिश केलेला आहे.
बरोबर.
आणि ही 0 नंबर साईज आहे.
ओके,
त्याच्यावर तुम्हाला अजून मोठी मोठी पाहिजे तरी मोठी मिळून
मिळून जाणार. तर ही जी साधारण प्राईस काय?
हे पडेल तुम्हाला 250पर्यंत.
250पर्यंत.
250पासून हे 350, 400, 500 असं 700पर्यंत तुम्हाला मिळेल.
तर हे बघा, व्यवस्थित रिझनेबल प्राईज आहे आणि खूप युनिक वाटते ते बघायला पण.
तर तुम्ही घेऊ शकता. भरपूर कमेंट आलेल्या मला पितळेच्या केळीच्या पानासाठी, तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर हे काहीतरी युनिक वाटतंय मला. तर हे कशासाठी यूज करतात याचं?
जे आपण बडी सोप वगैरे ठेवण्यासाठी वापरतो.
अच्छा, म्हणजे एकदम रॉयल.
हां, 2-3 कलर याच्यात अवेलेबल असतो.
ओके.
आणि हे दोन सध्या आता अवेलेबल आहे आणि एक मध्ये ओपन करून आपण याला भरू शकतो.
अच्छा, याच्यामध्ये सोप भरून मग इकडून आपण ओपन करायचे का?
हां हां, जेव्हा वापरायचं असेल तर वरतून खोलायचं आणि मग रिटर्न घेऊन वापरायचं असं असं.
दाखवा. अच्छा, हां. आणि हा जर तुम्ही टेबलवर किंवा डिनर टेबलवर ठेवला, खूप सुंदर, खूप सुंदर वाटेल.
खिशात पण, हां, डायरेक्ट खिशात पण ठेवू शकतो. स्मॉल साईज आहे.
तर सर ह्याची काय प्राईस आहे?
हां, याची ऑन MRP 900 रुपये प्राईज आहे. डिस्काउंट करून 530पर्यंत बसेल.
वाव, हे बघा गाईज, तुम्हाला 530 पर्यंत.
हां,
आणि तुमच्या किचनची किंवा डायनिंग टेबलची शोभा किती वाढेल हे जर तुमच्या इथे असेल तर. खूप सुंदर आहे. आणि हे सर काय मेटल आहे?
हे पित्तलचे आहे, प्युअर पित्तलचे आहे.
पितल आहे. आणि हे व्हाईट वर्क केलंय.
हे डिझाईन वरती वर्क केलेलं आहे, ब्लॅक पडत नाही आहे.
अच्छा, ब्लॅक नाही पडत ना?
हां, ब्लॅक नाही क्लीन हे साधा आपण साबणाने साफ करायचं ना.
आणि क्लीन कसं करायचं? नॉर्मल पितांबरी करू शकतो ना?
हां.
ओके. कोणाला मागवायचे असेल ऑनलाईन, बॉटल झाले, पितळेची भांडी झाली, तर कसं काय तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे?
कॉन्टॅक्ट नंबर मी शेअर केलेला आहे. शिवाय मी परत सांगतो तुम्हाला. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8467812345.
हां.
हा एक नंबर आहे. दुसरा नंबर आहे 9029988994.
आणि आपल्या इथला प्रॉपर ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस आमचं कल्याणमध्ये स्टोअर आहे प्रभात किचनच्या नावाने. लँडमार्क आहे आचार्य अत्रे रंगमंच. तुम्ही थोडा अजून पुढे आलात तर कल्याण महिला मंडळ समोर आमचं दुकान आहे प्रभात किचन.
हां हां, बरोबर.
पूर्ण भांड्यांचं मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये आपलं दुकान आहे प्रभात किचन.
प्रभात किचन म्हणून नाव आहे, बरोबर.
हां.